Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा श्रावण मास पाच ऑगस्ट रोजी म्हणजेच श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत आहे, तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच श्रावण अमावास्या तिथीने श्रावण मास समाप्त होणार आहे. यंदा श्रावण महिन्यात शिव उपासनेसाठी एकूण पाच सोमवार मिळणार आहेत. यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण श्रावण मासारंभ सोमवारपासून होत आहे. सोमवार हा देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. त्यात हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यात विनायक चतुर्थी, नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, पुत्रदा एकादशी, नारळी पौर्णिमा, संकष्टी चतुर्थी, कालाष्टमी, अजा एकादशी, शनी प्रदोष व्रत, मासिक शिवरात्री असे महत्त्वाचे सण उत्सव येत आहेत. या सर्व व्रत उत्सवामुळे श्रावण महिन्याचे महत्त्व वाढले आहे. मान्यतानुसार श्रावणात महादेव आणि माता पार्वती पृथ्वीवर वास करतात. या काळात शिवपार्वतीची विधिवत पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याच महिन्यात समुद्र मंथन झाले आणि भगवान महादेवांनी हलाहल विष प्राशन केले. हलाहल विष प्राशन केल्यामुळे उदयास आलेली आग शांत करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात महादेवांना जल अर्पण करतात. वर्षभर महादेवाची पूजा केल्याने जे फळ मिळते ते फक्त श्रावण महिन्यात पूजा केल्याने मिळते. तसेच या दिवशी जप, तपश्चर्या आणि ध्यान करणे चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. सोमवारी महादेवांची पूजा विशेषतः वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाची शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचणी येत असतील तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीतील दोष किंवा आरोग्य संबंधित काही समस्या असतील तरीसुद्धा तुम्हाला आवर्जून श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजाही करायची आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला इथे अर्पण करायचं फक्त एक बेलपत्र. हे बेलपत्र अर्पण केल्यामुळे नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे. फक्त चोवीस तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज श्रावणी सोमवारी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
हिंदू धर्मात बेलपत्र वनस्पती हे एक आवश्यक आणि दैवी वृक्ष मानले जाते, जे विशेषतः भगवान शिवाला अर्पण केले जाते. बेलपत्र हे त्रिफळाचे पान आहे, जे भगवान शिव, ब्रह्मा आणि विष्णू यांचे तीन डोळ्यांचं सूचक आहे, जे तीन डोळे किंवा शक्ती, निर्णय क्षमता, कृती आणि ज्ञान याच्याशी संबंधित आहे. बेलपत्राच्या झाडाची केवळ मानवच नाही तर देवताही पूजा करतात. पुराणानुसार जो कोणी शिवलिंगावर भक्तिपूर्वक त्रिपुष्प बेलपत्र अर्पण करतो त्याच्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. बेलपत्राचे पान शिवाची ऊर्जा शोषून घेते असे म्हटले जाते आणि जेव्हा ते देवाला अर्पण केले जाते तेव्हा भक्त त्यातील काही घरी घेऊन जातात. बेलपत्राच्या झाडाच्या मुळाखाली आंघोळ करणे म्हणजेच ब्रह्मांडातील सर्व पवित्र पाण्यामध्ये आंघोळ करणे एक पवित्र आणि दैवी बनण्यासारखे आहे. आणि म्हणूनच आपल्याला बेलपत्राचा हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या बेलपत्राचा उपाय करण्याकरता आपल्याला पाच बेलपत्रही लागणार आहेत. ही बेलपत्र जी आहेत ती अखंड असावी, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. त्या बेलपत्रांना आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं पिवळं चंदन टाकायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध हा तयार करून घ्यायचा. त्यानंतर बेलाच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या प्रत्येक बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहायचं. बघा स्क्रीनवर मी दाखवले त्या रीतीने तुम्हाला ओम नमः शिवाय हे लिहायचं आहे. अशी ही पाच बेलपत्र, त्याचबरोबर एक लोटा जल, त्याचबरोबर पांढरी फुलं, महादेवांना पांढरी मिठाईसुद्धा अतिशय प्रिय आहे. तर या सर्व वस्तू घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. आता हा उपाय तुम्ही कधी करू शकता? तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, कारण असं म्हटलं जातं श्रावण महिन्यामध्ये ह्या भूतलावरील प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेव वास करतात आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून मंदिरामध्ये जाऊनच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला शिवलिंगावर जल हे अर्पण करायचं. एक धारेमध्ये आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला पांढरी फुलं, जर तुम्ही पांढरी मिठाई घेऊन गेले असतील तर ती अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर पहिलं बेलाचं पान घ्यायचं आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि हटकेश्वर महादेव या महादेवांचं नाव घ्यायचं आणि हे बेलपत्र जे आहे आपल्याला पालथं शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरं बेलपत्र आपल्याला घ्यायचं आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची, हटकेश्वर महादेवांचं नाव घ्यायचं आहे आणि ते पत्र शिवलिंगावर अर्पण करायचं. अशा रीतीने आपल्याला पाच वेळा आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे, पाच वेळा आपल्याला हटकेश्वर महादेवांचं नाव घ्यायचं आणि पाच वेळा आपल्याला हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून एकशे आठ वेळा महादेवांचा जप हा करायचा. तुम्हाला जो पण महादेवांचा मंत्र येतो, जर स्त्रिया असतील तर नमः शिवाय, पुरुष असतील तर ओम नमः शिवाय किंवा तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जपसुद्धा करू शकतो. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते आणि आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.